सर, आपल्या नावापासून सुरुवात करा आणि कशा पद्धतीने आपल्याकडे घागरा वगैरे जे विकले जातात, कधीपासून सुरू होतं?
माझ्या दुकानाचे नाव गुड्डी कलेक्शन आणि मी ओनर आहे. माझं नाव आहे असगर अली आणि ह्या चनियाचोलीचा माल ठेवतो. आपला गणपती विसर्जन नंतर आमचे चालू होते आणि दसऱ्याच्या नंतर पूनम पौर्णिमा असेल त्यापर्यंत चालते, एक महिना कंटिन्यूस आणि कंटिन्यूस नॉन स्टॉप गिरायकी आहे. त्याच्यामध्ये जरा पण स्टॉप नाही आहे, कंटिन्यूस चालतं त्याच्यामध्ये. आणि आपल्याकडे लहान मुलापर्यंत सगळे मोठी लेडीज जॅकेट वगैरे बी आहे आणि जेंट्स पण आहे, सगळे आयटम आपल्याकडे. आणि आयटम म्हणजे चनिया चोली लहान मुलीची, मोठी लेडीजची चनिया चोली आहे, लेडीजच्या स्कर्ट आहे, लेडीजच्या जॅकेट आहे, लेडीजच्या धोती आहे, लेडीजच्या कुर्ते आहे, लेडीजचे ब्लाऊज आहे आणि लेडीजचे तुम्हाला जॅकेट आहे, एक्स्ट्रा जॅकेट.
काय काय आयटम आहे?
आता शर्ट जॅकेट निघालेलं आहे, नवीन पॅटर्न निघालेली आहे. आणि तेचप्रमाणे लहान मुलीचं पण तसंच आहे, जेवढं मोठेचे असा लहान मुलीचं पण आहे. आणि जेंट्समध्ये खाली नुसतं आमच्याकडे जॅकेट आहे, वरचं जॅकेट दांडिया खेळण्यासाठी. क्वांटिटी भारी क्वांटिटीमध्ये आहे, भारी क्वालिटी आहे, 1000च्या आसपासची क्वालिटी आहे. आणि चनिया चोलीमध्ये आहे आणि स्कर्टमध्ये आहे, ओनली फॉर स्कर्ट आहे आणि नुसतं दुपट्टा आहे. म्हणजे ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या वस्तू लागते लेडीजला ती आम्ही देतो. किरकोळ एक पीस पण देतो आणि 10 पीस पण देतो. किरकोळ पण आणि होलसेल पण आहे, दोन्ही आपल्याकडे. आणि सगळे नवीन पॅटर्न, सगळे व्हेरायटी चांगली आहे आपल्याकडे.
क्वालिटी.
त्याचे काही रेट्स काही कळेल का? म्हणजे स्टार्टिंग रेट काय असते, जेंट्स असेल, लेडीज असेल, यांच्या सर्व? तसेच लहान
लेडीजमध्ये काय आहे की लेडीजमध्ये मग जे तुम्ही जे बघ मोठी साईजची फुल लेडीजची चनियाचोली घेतली तो ते कम 2000पर्यंत स्टार्ट होते, 2000 ते 3000पर्यंत. आणि नुसता स्कर्ट घागरा वगैरे घेतला तर तुम्हाला 700पर्यंत स्टार्ट होते, 700 ते 1200 1300पर्यंत. आणि दुपट्टा ओढणी वगैरे आहे 200वाली, 250 300पर्यंत ओढणी आहे, दुपट्टा ओढणी आहे. आणि जॅकेट वगैरे आहे 350 400पर्यंत. म्हणजे आपल्याकडे मीडियम क्वालिटी आहे, म्हणजे जास्त हायफाय पण नाही आणि जास्त हलका पण नाही, मीडियम क्वालिटी. आपल्याकडे जास्त गुजराती, मारवाडी आणि मराठी कस्टमर आमच्याकडे, मराठी कस्टमर जास्त आहे आमच्याकडे, मेन मराठी कस्टमर आमच्या. आणि आमची जुनी दुकान आहे, 20 वर्षापूर्वी दुकान आहे, आजची नाही, 20 वर्षापर्यंत आम्ही धंदा करतो.
लोकांचं किंवा महिला असेल, पुरुष असेल, यांचं जास्त कोणत्या गोष्टीकडे म्हणजे लक्ष असतं? कुठली गोष्ट आपल्याकडनं जास्त घेतली जाते या नवरात्री दरम्यान?
हां, कुठली आयटम, कुठली वस्तू,
हां, कुठली वस्तू जास्त घेतली जाते?
चनिया चोली, चनिया चोली फुल साईज, फ्री साईज जास्त चालते आमच्याकडे. आणि हा स्कर्ट, हा स्कर्ट घागरा स्कर्ट आहे, हा सगळे स्कर्ट आहे. आणि हा ब्लाऊज आहे आणि हा जेंट जॅकेट आहे, सगळे हा सगळे, हा सगळे बघा, हा सगळे हा आयटम जास्त चालते आमच्याकडे, स्कर्ट वगैरे जास्त आहे. त्याच्यामध्ये काय होते ते मुळे लेडीज आहे ना, स्कर्टमध्ये ब्लाऊज वेगळा, स्कर्ट वेगळा आणि ह्यांचा दुपट्टा वेगळा, म्हणजे यांचे सेट बनवून ते लोक घालतात, मग अलग अलग वेगवेगळ्या, म्हणजे सुंदर दिसण्यासाठी, समजलं? बस एवढे आयटम.
आणि जसं की तुम्ही म्हणाल की तुम्ही घाऊक म्हणजे होलसेलनी पण विकता, तर होलसेलसाठी तुमच्याकडे किती पीस घ्यायला लागतात?
होलसेलमध्ये कमीत कमी तुम्हाला 6 पीस घ्यावा लागेल. एक क्वालिटी, एक डिझाईनमध्ये तुम्हाला 6 पीस, ते ब्लाऊज असेल की तुम्हाला दुपट्टा असेल की घागरा चोली असेल, कुठला पण असेल, कमीत कमी 6 पीस घ्यायला लागेल तुम्हाला होलसेलमध्ये.
तुमच्याकडे पाकिटांची कुठली कुठली व्हरायटी आणि टोपीमध्ये कुठले व्हरायटी आहेत?
टोपीमध्ये 3 व्हेरायटी आपल्याला, एक काश्मीरी केप आहे, लॉंग केप असते अशी, काश्मीरमध्ये लेडीज लोक घालतात तशी, आणि एक नेपाळी केप आहे आणि एक राऊंड केप आहे गुजराती लोकांची. अशी 3 प्रकारचे केप आहे माझ्याकडे, 3 प्रकार, ते तिन्ही चालते आपल्याकडे. आणि दुपट्ट्यामध्ये पण 3च प्रकार आहे, एक कॉटनचा दुपट्टा असतो, एक शिफॉनचा दुपट्टा असतो आणि एक बांधणीचा दुपट्टा असतो. त्यांना म्हणजे आपली आपली लोकांची आपली पसंत, त्यांची जे पसंत आहे पण ते लोक घेतात त्यांच्या ह्याच्याकडे.
मग जास्त कुठला दुपट्ट्याला मागणी आहे? बांधणीचा दुपट्टा?
कॉटनचे दुपट्टा आपल्याकडे जास्त झाले. मग कॉटनचे दुपट्टा काय नंतर पण काम लागते लोकांना, आता नवरात्रीच्या नंतर पण दुसऱ्या कपड्यामध्ये पण काम लागते, आणि भाव पण स्वस्त आहे यांच्या त्या हिशोबाने. ठीक आहे, हां सर, या, welcome.
धन्यवाद.